नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात महाराष्ट्र रिक्षा पंचायत समितीच्या आंदोलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
त्योहारों की खुशियां अब होंगी डबल, क्योंकि लोनावला के सबसे भरोसेमंद इलेक्ट्रॉनिक्स स्टोर खोजेमा ट्रेडर्स लाया है आपके लिए धमाकेदार ऑफर. इस दसरा और दिवाली पर अगर आप खरीदारी करते हैं बजाज फाइनेंस से, तो आपके पास है 51 इनाम जीतने का सुनहरा मौका. जी हां, जीत सकते हैं brand new scooter, smart LED TV, latest smartphone, cycle, powerful speakers और भी ढेर सारे गिफ्ट्स. इतना ही नहीं, साथ में मिलेगा एक साल का फ्री सब्सक्रिप्शन ZEE5 और सोनी लिव का. तो देर मत कीजिए, शानदार इलेक्ट्रॉनिक्स, आसान फाइनेंसिंग और बम्पर गिफ्ट्स, सब कुछ एक ही जगह. खोजेमा ट्रेडर्स, लोनावला, त्योहारों की शॉपिंग का परफेक्ट डेस्टिनेशन. याद रखिए, ऑफर सिर्फ 29 सितंबर से 2 नवंबर तक.
तो फ्रेंड, जैसा कि आप लोगों ने देखा कि यहाँ पे सारे इलेक्ट्रॉनिक आइटम्स एक ही रूफ के नीचे अवेलेबल है. तो इस दिवाली आप खोजेमा ट्रेडर्स के शोरूम ज़रूर आइएगा. तो यहाँ पे स्पेशली एक्साइटिंग ऑफर्स है और सभी प्रोडक्ट पे जो है आपको गिफ्ट्स अवेलेबल है और एक्सचेंज ऑफर अवेलेबल है. प्लस जो मेन यहाँ का ऑफर है वो है बजाज फाइनेंस पे, जहाँ पे आपको ज़ीरो इंटरेस्ट और ज़ीरो डाउन पेमेंट पे जो भी प्रोडक्ट आपको चाहिए वो मिल जाएगा. तो जो भी आपको आपका फेवरेट इलेक्ट्रॉनिक आइटम है वो यहाँ से ले जाइए. और
महाराष्ट्र रिक्षा पंचायतच्या राज्यव्यापी बंदला लोणावळ्यातील रिक्षा चालक संघटनांनी धरणे आंदोलन करून पाठिंबा दिला. महाराष्ट्र राज्यभर वाहन चालकांच्या प्रलंबित मागण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन व एक दिवसीय राज्यव्यापी बंद पुकारण्यात आला. याचाच एक भाग म्हणून लोणावळा शहर रिक्षा चालक रिक्षा संघटनांनी लोणावळा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात 9 ऑक्टोबर रोजी सकाळी धरणे आंदोलन केले व आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशा घोषणा देऊन आंदोलन संपन्न केले. या आंदोलनात महाराष्ट्र प्रदेश ऑटो रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समिती उपाध्यक्ष अविशा जाधव, महाराष्ट्र प्रदेश रिक्षा पंचायत उपाध्यक्ष बाबूभाई शेख, लोणावळा शहर अध्यक्ष शशिकांत सदावर्ते, उपाध्यक्ष विनय बच्चे, भगवान घनवट, प्रवीण गायकवाड व इतर पदाधिकारी तसेच लोणावळा शहरातील महाराष्ट्र रिक्षा पंचायत संलग्न सर्व रिक्षा स्टँडचे अध्यक्ष व सहकारी मोठ्या संख्येने या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी लोणावळा रिक्षा चालक संघटनेच्या वतीने पोलीस स्टेशनलाही निवेदन देण्यात आले.
आज आम्ही लोणावळ्यात शहरामध्ये सर्व रिक्षावाले जे एकत्रपणे जमा झालेलो आहोत, ते बाबा कांबळे आमचे मार्गदर्शक यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आनंद भाऊ सदावर्ते यांनी आज सगळ्यांना एकत्र करून आणलं आणि आमच्या प्रामुख्याने ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या आज मी तुम्हाला ते सांगत आहे. लोणावळा शहरातील अवैध वाहतूक बंद करावी. दुसरं, मुक्त रिक्षा परवाना त्वरित बंद कराव्या. सहकारी अथवा निमसरकारी सेवेत रुजू असताना रिक्षा परवाना घेणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. चौथं, इलेक्ट्रिक रिक्षाला परवाना सक्ती करावी. CNG cylinder testing दर 2800चा 500वर करण्यात यावा. नुकत्याच स्थापन झालेल्या कल्याणकारी महामंडळावरती auto rickshaw, taxi, bus depot फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्षपदी डॉक्टर बाबा कांबळे यांची नियुक्ती करण्यात यावी. कल्याणकारी महामंडळावर प्रत्येक RTO स्तरावर स्थानिक पातळीवरचे 2 प्रतिनिधी सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात यावी. आणि आठवं, ओला, उबेर, रॅपिडोसह इतर भांडवलदारांच्या कंपन्या हद्दपार करण्यात याव्या. या आमच्या सर्व प्रामुख्याने मागण्या आहेत आणि सरकारने या आमच्या मागण्या त्यांनी लवकरात लवकर मान्य कराव्या आणि आमच्या रिक्षावाल्यांना, सर्व चालकांना न्याय मिळवून द्यावा.
Auto rickshaw, taxi, truck, tempo, जड वाहतूक, बसचे फेडरेशनचे ऑल इंडियाचे अध्यक्ष व महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे संस्थापक व अध्यक्ष, कष्टकऱ्यांचे नेते आपले बाबा कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र बंदचं आवाहन आज रोजी करण्यात आलेलं आहे. तर त्या निमित्ताने आम्ही लोणावळ्यातील महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना बाबा कांबळेंनी जो बंद पुकारला आहे त्याला आम्ही आमच्यातर्फे पाठिंबा दिला आहे. ते राज्यामध्ये आपल्या रिक्षा चालकावर जो होणारा अन्याय आहे त्या अन्यायावर मात करण्यासाठी आणि त्याला सर्व रिक्षा चालक मालकांना न्याय मिळण्यासाठी ते आवाज उठवत आहेत. त्याबद्दल आम्ही आमच्या लोणावळ्याच्या वतीने आमचे आनंद सदावर्ते आणि त्यांच्या सर्व सहकारी या खास म्हणून या आमच्या महिला महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समितीच्या महिला महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा आणि आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष रिक्षा संघटनेचे हाजी अब्बास खान आणि लोणावळा शहर काँग्रेस सॉरी लोणावळा शहर महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे अध्यक्ष आनंद सदावर्ते यांनी आज या कार्यक्रम इथं घेऊन जे लोकांच्या हितासाठी, लोकांच्या रक्षणासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हा आवाज बाबांच्या संग पाठिंबा देऊन आणि लोकांना आम्हाला सर्व रिक्षावाल्यांना आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही हा आजचा बंद पुकारला आहे. तरी याची आपण शासन दरबारी नोंद घ्यावी.
नमस्कार, मी आनंद दत्तात्रय सदावर्ते, लोणावळा शहर अध्यक्ष, महाराष्ट्र रिक्षा पंचायत. आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आमचे आधारस्तंभ संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे माननीय बाबा कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर ऑफिस येथे मोठं जन आंदोलन छेडण्यात आलेलं आहे व संपूर्ण राज्यामध्ये आज रिक्षा बंदची त्यांनी हाक दिलेली आहे. त्यांनाच पाठिंबा म्हणून आज आम्ही संपूर्ण लोणावळा शहरातनं रिक्षा बंद ठेवून आज इथं पोलीस स्टेशन, लोणावळा शहर पोलीस स्टेशनला आलो, त्यांनाही निवेदन दिलं आणि आज इथं जे मोठ्या संख्येने तुम्हाला रिक्षा चालक उपस्थित दिसत आहेत, हे सगळं महाराष्ट्र रिक्षा पंचायतने ठरवून आज केलेलं आहे. त्यामुळं इथून पुढे सरकारला आमच्या मागण्या मान्य कराव्या लागतील आणि बाबा कांबळेंच्या ज्या मागण्या आहेत त्यांचा आमचा कायम त्यांना पाठिंबा राहील व आम्ही कायम त्यांच्या मार्गदर्शनाखाली कायम काम करू.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.